हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज सकाळी सकाळी दिवसाची सुरुवात होत आहे. आंघोळ वगैरे झाली आहे, चहा झालेला आहे आणि आज दादाच्या स्कूलचा आहे पहिला दिवस. घरात गडबड गोंधळ आहे. दादा गेलेला आहे आंघोळीला आणि आमच्या झालेल्या आहेत आंघोळी, चहा वगैरे घेतला. तर दादाच्या डब्याला आज काय द्यायचं आहे तर बघू आता. वैष्णवीचं काय चाललंय, काय करते ग? हे बघा तिचे चालू आहे आप्पे, कारण आता इन्स्टंटमध्ये काय द्यायचं आहे. तर आज पहिला दिवस आहे ना दिवाळीनंतर, तर मग किती वाजेपर्यंत आहे? बारा सव्वा बारा वाजे सव्वा बारा वाजेपर्यंत स्कूल आहे आज. त्याच्यामुळं मग तो काही थोडंसंच खातो, एवढं खातही नाही. आज आहे माझा मेहंदीचा प्रोग्राम आहे, कारण का उद्या कार्यक्रमाला जायचं आहे. दोन कार्यक्रम आहेत, त्याच्यामुळं मग पाहुणे पण येणार आहेत.
कोणते कार्यक्रम आहे?
दोन कार्यक्रम आहे, एक नवरी दाखवण्याचा कार्यक्रम आहे जवळच, हे आपले वाघ नाना ललितची नवरी.
कोणाचा? म्हणजे यांना
आणि डोळ्याला जर जमलं तर जाईल मी, वेळ भेटला तर मग तुम्हाला दाखवलं. तर बघा आता आप्पे चालू आहेत आमचे. त्याच्यात काय काय टाकलंय?
कांदा, टोमॅटो,
कोथिंबीर. हां, तर चला आमची इंदोडा रडत आहे, बाळ माझं रडत आहे, तिला घेते आता आणि तुम्हाला दाखवते तिची काय मस्ती चालली ते. काय ग बाळा? त्यांना गुड मॉर्निंग. तर या सकाळी सकाळी उठलेल्या असतात, ज्यांचे काम आहेत ना त्याने उठते. आणि ह्या सकाळी सहाला पाचलाच उठलेल्या असतात दोघी पण. तर एक एक तिचे बाबा सांभाळत आहे, मी बसलेली आंघोळ करून. उन्हाला आता खूप थंडी आहे ना, त्याच्यामुळे उन्हातून उठू वाटत नाही. तर असं आमचं सकाळचं रुटीन असतं. सगळेजण कामात असतात आणि पोरी कशा असे एका जागी तर बिलकुल आता समजायला लागलं, माणसं ओळखती, त्याच्यामुळं मग त्रास देती है ना बाळा. हे बाई अशी. आणि तिचा पण आवाज येतो, तर ती कुठं गेली आपण जरा बघू. हा हे बघा इंदू माझी अशी रडत असते उन्हात, तिचे डोळे दिपताय, आपल्यासारखे जे दिपतात तर ती तर छोटीच आहे. ती एक तिकडं वरडू राहिली, तिला पाहायला जावं लागेल. पण मळून ठेवलेलं आहे, कारण का मजूर लोक जेवायला आहे जास्त. इकडं आप्याचं पात्र ठेवलं आहे, बॅटर बनवून रेडी आहे. सकाळी सकाळी बघा खिडकीतून असं दिसतंय.
पडायला का मागे?
हे काय मी जाते ना लगेच. आमची बाबू खेळती आहे, ही बघा. बाबू, ए बाबू, अगं माझी बाबू ती. हो ग बाळा, का ग माझी आई रमा इकडे बघ. ती झोपली, तिला झोपवलं आता. आता ही जागी आहे अजून, एक उठली का एक झोपती, ती पण झोपी आलेली.
पण झोपे आली.
इकडे आमचे दूध तापते, दूध थोडंसं आज लेट आलं होतं.
आता आम्ही भाजीपाला घेतलेला आहे, गवार वगैरे दारावर येतो, दोन तीन येतात भाजीवाले इथं. अशी पॅकिंगमध्ये आलेले होते गिलकी आहेत आणि त्या आहेत ना त्या मिरच्या आहेत पावशेर पावशेरच्या, आणि इकडं गवार आहे.
नोटबुक सगळं दिले
बघू दाखव.
अभ्यास नाही केला काय नोटबुक दिलंय.
वाव, बाय बाय करायचा ना. कुठं चालला तू? कुठं चालला? काय पेत हे लावून द्या बरं का आज, नाही तर ते असं तुटून जाईल.
एक नंबरच्या कप्प्यात बरं पेन्सिल याच्यात याच्यात अय
कोरेगांव का इतिहास।
तू कुठं चालला दादा? इकडे ये थोडासा. तेव्हा दादाला गेला पळून. तर मी आता ना इकडे हे बघा शेंगा निवडायला घेतलेले आहेत आणि ना चहा पण घेतला आहे. तर मला ना गाईच्या दुधाचा चहा आवडत नाही, मला म्हशीच्या दुधाचा आवडतं, पण ना कधी नवतच भेटतं हे दूध. कायमच आम्हाला गाईचं दूध भेट भेटतं. म्हशीचं दूध थोडंसं थिक पण असतं, मग चहा पण एकदम टेस्टी होतो. आणि गाईचं दूध असं मला थोडा वास मारतं, मला ॲसिडिटी पण होती, तर मी कधी नवत घेते. तर मग जास्त करून मी ना म्हशीच्या दुधाचा चहा घेते. तर बाहेर खूप कल्ला चालू आहे आणि बातम्या पण चालू आहे आता सध्या धामधूम आहे निवडणुकीची, तर मग बातम्या पण चालू आहे. दादा चालला आहे आता स्कूलला. बघू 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 काय काय बॅगमध्ये.
जाऊ दे ना, चल ना पटकन आता जाऊ दे ना त्याला.
तो नाही ना आला अजून, पाणी पिऊ राहिला. थोडासा उपमा खाल्ला, एक आप्पे खाल्ले. तू काय खाल्लं दादा? ते नाही न्यायचं तुझं? गाडी गाडी न्यायची का? पाहिलं का मोक इतर वेळी काय बडबड करतं. डॉन येतो डॉन. ए, हात नका लावू त्याच्या नाकाला. बुक न्यायचं आहे का ते आत्याचं? आत्याचं बुक न्यायचं आहे का? चालली माऊ, चालली बाई स्कूलला. माऊ दादा बरोबर बोल. चल बाय बाय करा मला, मी चालले शेंगा नेसायला. सॉरी बोल. शब्द बदल मी तो. तू कुठं चालला? त्याला बटन नाही का ग? हां मामाला बोल बटन लाव.
कालपासून सापडा ना.
गेले का? जा जा आता, तिथून आल्यावर बघ, तिथून आल्यावर बघ दादा. जा बाय करा जा.
गावला गावला नाही का चावी यांच्याकडं? तिथंच आहे ना चावी माझी.
हे असं आहे आता व्यवस्थित जरा पडशील. बाय कर बाईला, बाईला बाय कर. दप्तर घालती. दादा छोटा आहे ना, हात पुरत नाही दादाचा. बाय बाय करा.
Bye bye.
हे गार हात आहे ग तुला.
माग बस.
Bye bye.
Bye कर ना बाबू. त्रास नका देऊ हं टीचरला, मारामारी करू नका. रमाला बाय कर, रमाला बाय कर बाळा. कोणते ते? हा भांडा ते
नाही भांडायचं. काय झालं डॉगी बाबी? काय झालं? अरे काय झालं?
लागला काय?
बाय.
काय लागलं? कशाला करतो मग तू?
चप्पल लक्षात ठेव बर का तुझी, चप्पल लक्षात ठेव तुझी, तुझीच आणा. हां बाय करा,
बाय बाय दादा. ऐ.
बाय कर ना.
गेला दादा.
गेला गेला दादा स्कूलला. आम्ही बसलो. अरे ते काय पडलं?
बरोबर नाही पडलं.
हा ना, हो रमा आहे ती, रमा आहे ती, रमा माझी.
किती थोड्या इंदुताई. यमाबाई, यमाबाई, यमाई दादा, यमा दादा, यमा दादा, यमा यमा दादा, यमा दादा.
हे बघ, एंट्रीला ढोलपुरी बसवली आणि थोड्यावरून हे बघा डोक्यातच नारळाच्या झाडाचं माझ्या हातावर थोडंसं पडलं, रमाच्या डोक्यात बिक्यात पडलं असते बाई वाळलेल्या फांट्या. बापरे, थोड्यावरून ग बाई, इतकी घाबरले मी बा. वाव, का करताय तुम्ही? छोटंसं बाळ आहे ते. काय करते बाळा? काय दिसतंय का हे रंगरंग?
रमा, ए नमा,
काहीतरी बोला आता तू त्याच्यात आता.
बर ए रमा, ते बघ आई काय करते.
हो
आई, रमाची आई.
चला आता हे अर्धा किलो शेंगा आहे, बराच वेळ लागणार आहे यांना. मला स्पीड आहे जरा कोणत्याही भाज्या बिज्या निवडायला. पाहू आता किती वेळात होता ते. मला ब्लाऊज दोन तीन कट करायचे, दिवाळीचे ब्लाऊज पेंडिंग पडलेले, त्याच्यामुळे ते दोन तीन ब्लाऊज पण कट करायचे. तर आज सकाळी सकाळी इतक्यापर्यंत काम आवरलं आहे आमचं, आज पावणे दहा वाजेपर्यंत. बघू आता दुपारी काय होतं. आमचा अख्खा दिवस जातो कामात. तर चला एवढ्या निवडून घेतल्या का मग भेटू परत एकदा. चला माझ्या शेंगा निवडून झालेल्या आहेत. हा बघा एवढा कचरा निघालेला आहे आणि ह्या अर्धा किलोच्या आहेत एवढ्या. तर मला कोणी निवडलेल्या ना शिरा वगैरे काढते नाही, मला आवडत पण नाही. तर म्हटलं चला आता बघू ब्लाऊजचं काय आहे काय नाही, थोडंसं चेंज पण करायचं आहे. ब्लाऊज किती राहिले ते किती शिवायचे आहेत, खूप पेंडिंग ब्लाऊज पडलेले आहे दिवाळीचे. आता कस्टमर पण बोंब मारायला लागलं मला. तुम्हाला ब्लाऊज कटिंग तर नाही दाखवू शकत आज, कारण का मला आज खूप काम आहेत. फक्त ब्लाऊज तयार केलेले आणि कटिंग करताना दाखवते. इकडं आले मी मशीनच्या रूमला आणि कटिंगला ब्लाऊज घेणार आहे.
तर हे बघा इथं ब्लाऊजचे पीस काढले, पण आमची छोटी लेडीज टेलर बघा टेपच हातात घेऊन बसलेली. का करताय तुम्ही? हां, मला मदत करताय का डिस्टर्ब करताय का काम करू देत नाही का ग बाळा? आणि मेहंदी पण भिजून ठेवलेली बघा इथं मशीनवरती. तर मेहंदी लावायला टाईम नाही. नाही बाळ माझे बाळ माझं घेतंय हातात. तर हे दोन काढलेत मी ब्लाऊज, पण हे बघा हे दोन पीस काढले ना, अजून यांची चार ब्लाऊज आहेत एकाच मापाचे. तर चुलत जावाचेच ब्लाऊज आहेत माझ्या गावचे. तर म्हणजे दिवाळीच्या आधीपासून पेंडिंगला आहेत ब्लाऊज, त्यांनी खूप बजावून सांगितलेलं आहे मला, ताकीदच दिलेली आहे, त्याच्यामुळे ते घ्यावंच लागतील ब्लाऊज. आणि डोळ्याचे पण ब्लाऊज आणि साडी मी रेडी केलेली, तर तुम्हाला आहे ना दोनच मिनिटात मी दाखवते. तर ही बघा ही साडी किती सुंदर आहे, पण हिच्यावरती प्राईस पण खूप होते. तर ही आहे डोळ्याची साडी, सिक्वेन्स पण आहे तिला, टसल्स पण दिलेले आहेत बघा. कशी वाटते ही साडी? पदराला पूर्ण सिक्वेन्स येते बघा. तर पेस्टल कलरमध्ये, त्याच्यामुळे ही कॅमेऱ्यामध्ये जास्त भडक दिसत नाहीये. तर अशा पद्धतीने ही साडी आहे. आणि आहे ना हा बघा हा त्याच्यावरचा ब्लाऊज. तर हा प्रिन्सेस कटचा आहे, प्रेग्नेन्सीचा ब्लाऊज आहे. तर हे बघा स्लीव्ज हा ह्या लॉक घेतलेल्या आहेत आपण. आणि बॅकनेक ह्या अशी घेतलेली. तर माझ्याकडे ना मी कपडा आणलेला होता गोल्डन कलरचा, त्याच्यामुळे मग हे बघा हे टसल्स बनवलेले आहेत, मस्त टसल्स झालेले आहेत, अगदी सिम्पल आणि सोबर, दिसायला पण भारी दिसतात ते.
सोंडा आणला का? तुला आवडतो का रे सोंडा?
हा इकडे बघू काय आणलं मला दाखव. साडी कशी आहे नक्की कमेंट करून सांगा.
नाही नाही कोणी मोठे मोठे
हा दादा आहे ना हा थंडीचा सुद्धा ऐकत नाहीये अजिबात, रोज एक बाटली पाहिजे याला. काय आणलं आता दाखव इकडे, दाखव दाखव आपल्या
आलं पाणी बघ सोडानी.
आपल्या माऊला दाखव, आत्याला दाखव म्हणा मी काय आणलं. चल ती बोलती तुझ्यासोबत ये, तसा तो येणार नाही. ती बोलली काय आणलं दादाने मला दाखव, ये दाखव तिला सांग मी काय आणलं.
मी सोंडा आणला,
काय आणलं?
सोंडा आणला मी.
<laughs> सोडा येत नाही त्याला, सोडा म्हणतो. काय आणलं? कटिंग करते पटापट. हे बघा या पिशवीत एवढे आहेत, तर कटोरी ब्लाऊज आहेत आणि चेस्ट आहे अडोतीस ते एकोणचाळीस, त्याच्यामुळे आता हे सहा सात ब्लाऊज आहेत. तर एक ब्लाऊज आहे ना अस्तरवरती कट केला का म्हणजे मग सगळ्या याच्यावरती एकच कटिंग ठेवून पटकन कटिंग होते. तर मी तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा ट्राय करते की जास्त ब्लाऊज असेल तर अशा वेळेस तुम्ही कशी कटिंग कराल. वरतून मला कपाटात पण थोडंसं सामान लावायचं आहे, बघू किती वेळ भेटतो काय. अगोदर मी कटिंग करते ब्लाऊजची, मेहंदी पण लावायची. हे कटिंग करणार आहे मी, जेवढे होतील तेवढे संध्याकाळपर्यंत, आणि एक दोन ब्लाऊज स्टिच करणार आहे. तर हे सिम्पलवाले आहेत ना हे ब्लाऊज, तर हे ऐंशी सेंटीमीटर आहेत आणि हे त्यांनी माझ्याचकडे घेतलेले आहेत, त्याच्यामुळे मला याला काहीतरी जुगाड करावाच लागणार आहे. म्हणजे आतल्या क्रॉस पट्टीला आणि बॅक साईडच्या पट्टीला थोडंफार आपल्याला याला आपल्याकडचा कपडा यूज करावा लागेल, मग ब्लाऊज बसून जाईल. हे दोन ब्लाऊज आहेत आणि बाकीचे ब्लाऊज आहेत ते पण त्यांनी किती आणलेले ते काय मी अजून मेजरमेंट त्याचं घेतलेलं नाही. हा पण माझ्याचकडचा आहे आणि त्यांनी आणलेले आहेत ते बाकीचे. तर चला आता आपण कटिंगला सुरुवात करत आहोत. आता माझ्याकडे घेतलेले जे पीस होते ना ते तरी थोडेसे बरे होते, पण यांनी आणलेले पीस आहेत ना तर त्याला कोस वगैरे आहे आणि हा जो ऑर्गेन्झाचा कपडा आहे ना तर त्याला तर विचारूच नका, त्याला तर अस्तर पण नाही आहे ना. आता ते तो पण खूप सुळसुळीत असतो, तर त्याचा अस्तर मॅचिंग माझ्याकडे नाही. आता मी जो रेड कलरचा पीस खाली ठेवला ना, प सगळे ब्लाऊज मी मोजून बघते तर प्रत्येक ब्लाऊज हा एकोणऐंशी कट पीसमध्ये आलेला आहे, एकोणऐंशी सेंटीमीटरमध्ये. आता हा रेड जो ब्लाऊज आहे तो अजिबात बसत नव्हता, त्याच्यामुळे मग मी तो बाजूलाच ठेवलेला आहे. ट्राय करून बघ. असे क्रिटिकल ब्लाऊज आले ना तर असं वाटतं घ्यायला नको होते. मी तेव्हा ब्लाऊज मोजले नाही आणि नंतर मग आपल्या डोक्याला ताण होऊन जातो, कारण का सेम टू सेम कपडा आपल्याकडे प्रत्येक वेळेस अवेलेबल असेल असं नाही ना मैत्रिणींनो, पण आपल्या डोक्याला ताण होतं, कस्टमर आणून टाकतं आणि पीस अगदी म्हणजे मोठं माप असेल किंवा हाईट जास्त असेल तर त्यांनीच जास्त पीस आणून द्यायला हवा होता. पण मग आता घेतलं म्हटल्यावर ते शिवाय ते घरचेच आहेत, त्याच्यामुळे मग काय ॲडजस्ट करून मी आता हे बसवत आहे कसं तरी. तर ब्लाऊज कसे रेडी होतात हे तुमच्याबरोबर मी शेअर करेल. मला आता ह्या प्रत्येक कपड्याचं मॅचिंग शोधावं लागणार आहे. माझ्याकडे जेवढे कपडे म्हणजे तुकडे उरलेले आहे त्याच्यामध्ये, तर मी अगोदर आहे ना एक पीस कट केला आणि बाकी सगळं त्याच्यावरती ठेवून कट करणार आहे. तर इथं बघा माझ्याकडे पेपर पॅटर्न होते ना, तर मी ते शोधून काढले, कारण का आपल्याला आता आहे ना कमी वेळ आहे आणि डायरेक्ट कपड्यावरती तर हे अजिबात बसणार नव्हतं, त्याच्यामुळे मग मी आहे ना हे पेपर पॅटर्न घेतलेलं. तर मी भरपूर सारे पेपर पॅटर्न काढून ठेवलेले आहेत, पण जास्त करून मी डायरेक्टच कटिंग करत असते. पण आता कपडेच एवढे तुकडे दिलेले आहेत त्याच्यामुळे मला भरपूर वेळ गेला हे ॲडजस्ट करायला. तुम्ही इथं बघू शकता कुठे कटोरी बसत होती तर कुठे बसत नव्हती. बाहीलासुद्धा कपडा उरलेला नव्हता, इतका कमी कपडा आणलेला होता. आणि साईज होती एकोणचाळीस तर आणि हाईटसुद्धा होती तयार साडे चौदा इंच. तर कसं ॲडजस्ट करणार होते मी एकोणऐंशी इंचामध्ये, तुम्हीच विचार करा मैत्रिणींनो. तर मी कसं तरी ॲडजस्ट केलं. त्याच्या सपनाची जाळी चालू होती, तिला मी आहे ना अस्तर आणायला सांगितलेलं आहे. त्या ऑर्गेन्झाचा जो ब्लाऊज पीस होता ना त्याचं एक मीटर अस्तर मी तिला सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी कटिंग करून घेतलेली होती, सगळे एकावरती एक ठेवून. तर दिवसभर आजी म्हणजे अजिबात वेळ मिळत नाही, मेहंदी लाव लावायलासुद्धा वेळ मिळालेला नाही आहे. मेहंदी तशीच भिजवलेली पडली, तर तिचं मी आता उद्या करेल आता तिचं काय करायचं आहे ते, कारण का उद्याही पण मला वेळ भेटतो का नाही सांगता येत नाही, पण वेळात वेळ काढून ते आता करावंच लागणार आहे. कारण का दोन तीन दिवस ठेवली तर मग तिचं काय उपयोग होणार नाही. तर बघा इथे बोलता बोलता सगळा ब्लाऊज जो आहे तो कट झाला आणि मग हे बाकीचं आहे ना सगळं त्याच्यावरती ठेवून मी कट करून घेतलेलं होतं. तर इकडे ना जेव्हा आपण आता स्टिचिंगला बसू ना तेव्हा मला थोडंसं अवघड जाणार आहे हे, कारण याला खूप जोड येणार आहेत ह्या ब्लाऊजला, साईज खूप मोठी आहे. तर बाही पण त्यांनी मला सांगितलेली होती का असं शिवा तसं शिवा, पण मग आता त्यांनाही मी व्हिडिओ दाखवणार आहे की बघा किती त्याला प्रॉब्लेम आलेले होते ह्या ब्लाऊजला. पण तयार क करून आपण देणारच आहोत आणि पुढच्या वेळेस त्यांना सांगणार आहोत. आता इतर वेळी जर का दुसरं कस्टमर आलं ना आणि तुम्ही जर का कस्टमर घेत असाल तर बघताना म्हणजे जेव्हा कस्टमर येतं तेव्हाच पीस मोजून घेत चला, कारण का मग माझ्यासारखी फजिती नको व्हायला. आणि घरचं जरी असलं तरी त्यांना पुढच्या वेळेस एवढा छोटा ब्लाऊज आणू नका हेही सांगायला विसरू नका. आता इथं बघा मी एकावरती एक दोन तीन ब्लाऊज अंथरलेले आहेत आणि जो मी पिंक कलरचा ब्लाऊज कट केलेला होता ना तो ह्याच्यावरती ठेवायचा आहे आणि सगळं कटिंग आपल्याला करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायचा आहे. चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल ना तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर सपोर्ट करा मैत्रिणींनो. आणि इथे मग मी आता सगळं कटिंग वगैरे करून घेते. संध्याकाळी पाहुणे पण येणार आहेत, उद्याही पाहुणे आहेत, प्रोग्राम पण आहे, त्याच्यामुळे कसं मॅनेज होणार आहे तेच मला कळत नाही. आणि दिवसभरात तर तुम्ही बघितलं आमच्या छोट्या पर्या किती त्रास देतात दिवसभर. एक उठली का दुसरी झोपते, दुसरी झोपली का ही पहिलीवाली लगेच उठून जाते, असं होऊन जातं. तर इथं बघा मी किती वेळ ॲडजस्ट करत होते, कटोरी बसत नव्हती. आता खाली बघा किती शिल्लक राहिलेला आहे, थोडासा कपडा शिल्लक राहिला आणि तेवढ्या ह्याच्यात आपल्याला बाहीसुद्धा बसवायची आहे. तर हे सगळं आपण आता उलटं पालटं करून सेट करत आहोत. आणि फायनली मी हे ब्लाऊज जे आहे ते कट केलेले होते आणि जोडायलासुद्धा बसलेली आहे. आता सध्या व्हिडिओ एडिटिंग पण करते आहे.
म्हटलं चला व्हिडिओची वाट बघत असणार आहे मैत्रिणी, कारण का काल टाकल्यानंतर आजचा व्हिडिओ एडिटिंगला वेळ मिळालेला नाही आहे. दिवसभर कल्ला गोंगाट असतो, थोडासा वेळात वेळ काढून मी कसा तरी व्हिडिओ एडिटिंग करत असते, तरीही तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येत असणार आहे. तर बघा इथे मी सेटिंग लावलेली आहे व्यवस्थित. बाही थोडीशी कमी होणार आहे कारण का कपडाच नाही आहे आणि आपण सेम टू सेम कपडा कुठून आणून देणार आहे. जे पीस माझ्याकडे घेतलेले आहेत त्याला मी ॲडजस्ट करू शकते, पण जे बाहेरून आणलेले आहेत त्याला मी काहीच करू शकत नाही आहे मैत्रिणींनो. ऑर्गेन्झाच्या ब्लाऊजची कटिंग मी तुम्हाला डायरेक्ट एखाद्या वेळेस जर कपडा पुरत असेल तर दाखवील कपड्यावरती, कारण का माप मोठं आहे आणि त्याच्यामुळे कपड्यावरती ते डायरेक्ट कटिंग करायचं म्हटलं तर पुरत नाही, नॉर्मल मापासाठी पुरून जातं. तर आत्ता मी हे सगळंच्या सगळं कटिंग करून घेणार आहे आणि भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा. Bye bye, take care.